नमस्कार, मी श्रुती भोरे आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज वन चोवीस तास. घेऊयात महाराष्ट्रातील घडामोडींचा धावता आढावा महाराष्ट्र सुपरफास्ट.
सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधान अंमलात आलं. या दिवशीचा सोहळा म्हणजे प्रजासत्ताक दिन आपण पूर्ण भारत देशात साजरा करतो. बालकल्याण केंद्र बारामती या ठिकाणी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात आनंदात साजरा करण्यात आला. यामध्ये बालकल्याण केंद्र या शाळेचे वैशिष्ट्य आहे की या ठिकाणी मुकबधीर विद्यार्थी असून विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं जातं. यामध्ये प्रत्येक मानव हा हक्क आणि अधिकार यापासून वंचित राहता कामा नये ही संकल्पना, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून बालकल्याण केंद्र बारामती या ठिकाणी अशा मुकबधीर विद्यार्थ्यांना जगण्याची कला, जगण्याचा अधिकार हा शिकवला जातो. या मुलांना शैक्षणिक, सामाजिक आणि व्यावहारिक ज्ञान मिळावं यासाठी बालकल्याण केंद्र काम करत आहे. याबरोबरच इतर विद्यार्थी देखील या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. मराठी, इंग्रजी माध्यमातून विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं जातं. आज सव्वीस जानेवारी दिवशी प्रजासत्ताक दिन शाळेमध्ये प्रशासकीय यंत्रणेच्या साक्षीनं साजरा केला. यामध्ये निर्भया पथक बारामती उपविभाग सौ वनिता कदम, सौ प्रणिती भोसले, सौ अडागळे मॅडम आणि भारतीय सेना यामध्ये रिटायर्ड आणि महाराष्ट्र पोलीस प्रशासनामध्ये सेवेत असणारे श्री संतोष विरकर साहेब कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांच्या हस्ते ध्वजावंदन सोहळा पार पडला. यावेळी विद्यार्थ्यांनी, बालचिमुकल्यांनी स्वातंत्र्य, समता, प्रेम याविषयीचं भाषण आणि संभाषण, त्याचबरोबर नृत्य सादर केलं. या कार्यक्रमाला शाळेचे सर्व शिक्षक, संस्थापक अध्यक्ष डॉक्टर श्री अनिल मोकाशी, सचिव श्री संदीप मुळीक, मुख्याध्यापक पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे श्री उपचंद शेलार सर, महाराष्ट्र न्यूज चोवीस तास न्यूज चॅनल संपादक आणि Shri Jeevan Dhotre sir, working journalist of India दिल्लीचे सदस्य आणि शिक्षक स्टाफ, उपविभागीय पोलीस अधिकारी, शक्ती अभियान पथक आणि प्रशासकीय यंत्रणा सहभागी झाले होते.
नमस्कार, महाराष्ट्र न्यूज वन चोवीस तासमध्ये आपले स्वागत आहे.
यासाठी हा स्पेशल रिपोर्ट.
आज आपण आहोत बारामती या शहरामध्ये. याच ठिकाणी सव्वीस जानेवारी हा जो प्रजासत्ताक दिनाचा सोहळा इथं पार पडलेला आहे आणि याच ठिकाणी बाल कल्याण केंद्र ही जी शाळा आहे, या शाळेमध्ये या अ, राष्ट्रीय सणांचा कार पडलेला आहे आणि याच बाल कल्याण केंद्र जी शाळा आहे, या शाळेचे जे काही ॲक्टिव्हिटीज असतात, जे कोण प्रशासक आहे, आपण त्यांच्याशी इथं चर्चा करणार आहोत की हा जो एकूण अ, प्रजासत्ताक दिन आहे, हा प्रजासत्ताक दिन कशा पद्धतीने साजरा केला आणि शाळेमध्ये कोणकोणत्या ॲक्टिव्हिटीज राबवल्या जातात. आपण इथं नमस्ते मॅडम, आज बालकल्याण केंद्र बारामती या ठिकाणी प्रजासत्ताक दिन खूप उत्साहामध्ये साजरा झालेला आहे. तर आपण अ, या सणाविषयी, या प्रजासत्ताक दिनाविषयी आपण काय सांगू शकता?
नमस्कार, माझं नाव अंकिता गौतम मोकाशी. मी संस्थेची उपाध्यक्ष आहे. हे आमचे अध्यक्ष अनिल मोकाशी सर, मॅडम खजिनदार अ, माधुरी मोकाशी, अ, सचिव मुळीक सर, सौरभ स्पीच थेरपिस्ट या अ, मॅडम आहेत. तर अ, या दिवशी आम्ही विशेष मुलांची शाळाही चालवतो आहे, मूकबधीर मतिमंद. तर अ, या विशेष मुलांकडे एक जरी अ, गुण कमी असला तरी बाकीचे गुण त्यांच्यामध्ये सुप्त लपलेले असतात. त्याचा वा त्यांना त्याचा अ, मदत म्हणून आम्ही एक प्रयत्न करत असतो. आता आपली शाळा जवळजवळ सत्याऐंशी सालापासून आपली शाळा कार्यरत आहे, की आज सगळ्यात खूप छानरित्या आपली बरीच मुलं पासआउट बाहेर झालेली आहेत. पूर्वी आपण एन I S यातर्फे अ, दहावी बसत होतो मुलांना. आता आपण स्पीच थेरपी आपलं न- नवीन अ, उद्घाटन झालेलं आहे की वोकेशनल ट्रेनिंग पुढच्या मुलांसाठी पण आपण भविष्यात काही मार्ग काढायचा विचारात आहोत. अ, जवळजवळ अठरा वर्षापर्यंत आपल्याला अ, मान्यता आहे. पन्नास विद्यार्थी शिकत आहेत, पंचवीस निवासी आहेत, पंचवीस अनिवासी आहेत, जवळपासील गावांमध्ये आहेत आणि सर्व शिक्षण आणि सर्व व्यवस्था आपली मोफत आहे.
मूकबधीर अ, जी मुलं आहेत तर यांना शिकवण्यासाठी किंवा यांच्या काही तक्रारी आहेत?
अ, मूकबधीर विद्यार्थ्यांच्या विशेष तक्रारी अशा नाहीत, अ, सर्वसामान्यासारखेच वाढतात, पण त्यांना पुढच्या भविष्यातले जे अठरा पूर्ण आहेत त्यांच्यासाठी काहीतरी असावं की जे जॉब रिलेटेड असं असं काही असावं अशी आमची अपेक्षा आहे.
कशा ॲक्टिव्हिटीज आपल्या शाळेमध्ये आपण
हो, घेतो आपण घेतो. अ, साधारण अ, काही विशेष अ, बाबी असतील, अ, मुल मुलींच्या समस्या किंवा आपण अ, अ, समाजासाठी एक सांगू शकतो की वधूवर सूचक मेळावा असतो, तर ह्या विशेष मुलांचाही असावा किंवा त्यांना व्यवसायासाठी कुठे प्रशिक्षण जर देता आलं तर त्याचे काही कॅम्प असेल तर अ, आमच्या शाळेत येऊन ऑर्गनाईज करावे अशी आम्हाला विनंती.
या शाळेचे जे संस्थापक आहेत, अध्यक्ष आहेत, तर या शाळेविषयी किंवा विद्यार्थ्याचं मन, बालकाचं मन अ, ज्यांनी वाचलेलं आहे आतापर्यंत, आपण त्यांच्या इथं आलो म्हणून शेअर करूया. तर नमस्कार. लहान बालकांपासून मी तुम्हाला पाहतो की जवळ तीस चाळीस वर्षापासून मी माझ्या नजरेत तुम्हाला पाहतो की मुलांना ज्यावेळेस तुम्ही ट्रीट करता, मुलांना जी माहिती देता, एक आनंदाचा क्षण आणि दुःखाचा क्षण मुलाच्या नेमका काय असतो?
आनंदाचा क्षण म्हणाल तर त्यांना रेकग्निशन मिळणे, त्यांना ओळख मिळणे. अपंग मुलांना अडचणी असतात पण त्याच्यावर मात करायची असते, त्यांच्यामध्ये क्षमता बघायच्या असतात, अक्षमता त्यांना माहिती असतात, त्यांच्या घरच्यांना माहिती असतात, पण त्यांच्या क्षमता त्यांना दाखवायच्या असतात, अक्षमतेवर मात करायची असते आणि आयुष्यात यशस्वी व्हायचं.
त्याच्याबद्दल जो आनंद, दुःख आणि प्रेरणा हे आपल्या प्रत्येक शब्दामध्ये याच्यामध्ये जाणवले. सर, आज सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन आहे. आपण आपल्या शाळेमध्ये जी ॲक्टिव्हिटी केलेली आहे ती नेमकी कशा स्वरूपात?
अ, बालकल्याण केंद्र अ, या शाळेमध्ये चार विभाग आहेत. एक दिव्यांग विभाग, इथं या प्रवर्गामध्ये मतिमंद आणि मूकबधीर विद्यार्थी शिक्षण घेतात. त्याचबरोबर नॉर्मल विद्यार्थी जे पहिली ते चौथी, वयोगट तीन ते सात चौदा वयोगटापर्यंतचे विद्यार्थी शिक्षण घेतात. त्याच विद्यार्थ्यांसाठी आमची सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी एक संकल्पना आहे की आपल्या संस्थेला जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र याची मान्यता महाराष्ट्र शासनाने नुकतीच दिलेली आहे. या अंतर्गत ज्या आमच्या संस्थेच्या उपाध्यक्षा मॅडम आहेत अंकिता मोकाशी यांनी सांगितलं की या विद्यार्थ्यांसाठी वधूवर सूचक मेळावे किंवा यांच्यासाठी रोजगार निर्मिती झाली पाहिजे. याच्यावरती आम्हाला शासनाने आत्ताच मा मान्यता दिलेली आहे. त्यावरती आमचं कामकाज सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीसपासून आजपासून सुरुवात करत आहोत. या सहा ते अठरा वयोगटातील विद्यार्थ्यांबरोबर अठरा ते पुढील विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबवले जातील. यांना व्यवसाय प्रशिक्षण दिलं जाईल. त्याचबरोबर या विद्यार्थ्यांना या विद्यार्थी किंवा जे अठरा वर्ष पूर्ण झालेले आहेत, जे स्वतःच्या पायावर उभा राहिलेले आहेत, यांच्या लग्नांसाठी ज्या अडचणी येतात त्याच्यासाठी विवाह मेळाव्याचे आयोजन केले जाणार आहे. असे आमच्या संस्थेमार्फत नवीन उपक्रम चालू केला जातो.
मॅडम, आपण एक सांगू शकता की ही जी शाळा आहे, या शाळेच्या माध्यमातून जे विद्यार्थी आता गेलेले आहेत किंवा आलेले आहेत, यांच्या खासियत तुम्ही काय सांगाल?
साधारणपणे इथे जेव्हा त्या मुलं शाळेत असतात तर त्यांच्या शिक्षकांकडून आम्ही माहिती घेतो. काही जण काही मुली योगासनं किंवा कसरती अशा छान करू शकतो. मग आम्ही त्यांच्या पालकांना बोलून त्यांना सांगतो की ह्यांना त्या माध्यमात टाका, की जरी ते बो बोलत नसले किंवा ऐकत नसेल तरी त्यांना योग शिक्षक म्हणून शिक्षण घेता येतं आणि असे त्यांचे क्लास ते चालवू शकतात. काही विद्यार्थिनी आहेत अशा की त्या शिवणकाम चांगलं करू शकतात. त्या शिवणकाम किंवा भरतकाम चांगलं करून मोठ्या कंपन्यांमध्ये त्यांना नोकरी मिळते आणि अशा आहेत आमच्या इथे. काही मतिमंद विद्यार्थी आहे आहेत की त्या पोहू शकतात छान आणि त्या फार फार पुढे पुढे जाऊन ऑलिम्पिकमध्ये सुद्धा त्या भाग घेऊ शकतात. असे विद्यार्थी आम्हाला लाभले आणि असे शिक्षकही आम्हाला लाभले, त्याबद्दल आम्हाला त्याचा फार अभिमान आहे.
याच्यामध्ये आपण पाहतो की अ, संविधानाने जिले जी दिलेली स्वातंत्र्य आहे, क्षमता आहे, आनंद आहे, हे सगळं ॲक्टिव्हिटी राबवण्याचं काम बालकल्याण केंद्र याच ठिकाणी राबवत आहेत. आज सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस याच ठिकाणी आपला सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा झालेला आहे आणि याच हाच अ, या दिवसाचा हा स्पेशल रिपोर्ट आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. धन्यवाद.